शेतकऱ्यांना मदतीची हात देणारे नमो शेतकरी योजना पुन्हा चर्चेत आलेली आहे. पुढील हप्ता कधी मिळणार आहे? दोन हजार किंवा तीन हजार रुपये मिळणार आहे आणि सरकारने केलेल्या घोषणा चे काय झालेले आहे, तर चला आता आपण सविस्तर आढावा या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजना ही सरकारची महत्त्वाची योजना आहे, जी पंतप्रधान किसान सन्मान निधी निधीच्या धर्तीवर सुरू करण्यात आली होती. तर आतापर्यंत या योजनेअंतर्गत दरवर्षी सहा हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होत होते. म्हणजे सहा हजार रुपये तीन हप्त्यामध्ये, दोन दोन हजार रुपये असे तीन हप्त्यामध्ये जमा होत होते. तर शेतकऱ्यांना आता नमो शेतकरी योजनेच्या पुढील हप्त्याची प्रतीक्षा लागलेली आहे. तर सरकारकडून अजूनही अधिकृत घोषणा झालेली नाही, पण मार्चच्या शेवटी या हप्त्याची हप्त्या येऊ शकते अशी शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, महायुती सरकारच्या जाहीरनाम्यानुसार शेतकऱ्यांना आता दरवर्षी नऊ हजार रुपये मिळणार होते. मात्र सरकारने अर्थसंकल्पावर आता कोणतीही घोषणा झालेली नाही, तर त्यामुळे पुढील हप्ता पुढील पूर्वीप्रमाणेच दोन हजार रुपये मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, नऊ हजार रुपयाची घोषणा प्रत्यक्ष अंमलबजावणीत नाही, पुढील हप्ता जे आहे ते दोन हजार रुपयेच होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी सरकारकडून नऊ हजार रुपयाचा हप्ता आशा ठेवण्या ठेवल्या होत्या, पण त्यावर काहीच निर्णय झालेला नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लवकरच रक्कम वाढ वाढणार असल्याचे सांगितले आहे. तर त्यामुळे शेतकऱ्यांचे लक्ष आता पुढील निर्णयाकडे आहे. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा पुढील हप्ता जे आहे मार्चच्या शेवटी येण्याची शक्यता आहे, पण तीन हजार रुपये मिळतील का याबाबत अजूनही स्पष्टता नाही. तुम्हाला काय वाटतंय, सरकारने नऊ हजार रुपये आपले त्वरित द्यावेत द्यावेत का? तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा आणि तसेच अपडेट मिळण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा. तर चॅनलला सबस्क्राईब करून तुमचा प्रतिसाद, प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओला शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.